मासुंदावर गर्दुल्ल्यांचा राबता, धोक्यात आली ठाणेकरांची सुरक्षितता. तलावाला रात्री फेरफटका मारणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. ठाणेकरांचे आकर्षणाचे केंद्रबिंदू असलेल्या मासुंदा तलावाच्या भोवती रात्री 11 नंतर अक्षरशः गर्दुल्ल्यांचा विळखा पडलेला असल्याचं चित्र समोर आलं आहे. त्यामुळे तलावाला उशिरा फेरफटका मारणाऱ्या ठाणेकरांमध्ये भीतीचं वातावरण आहे. नागरिकांना स्वच्छ आणि चांगल्या परिसरात फिरता यावे यासाठी कोट्यावधी रुपये खर्च करून मासुंदा तलावाचे अनेक वेळा संवर्धन आणि सुशोभीकरण करण्यात आलं आहे. मात्र आता याच तलावाला गर्दुल्ल्यांचा विळखा पडला असल्याने नागरिकांना या ठिकाणी मासुंदा तलावाभोवती रात्री वावरणारे गर्दुल्ले ही अशिक्षित, असंस्कृत आणि गुन्हेगारी वृत्तीची मंडळी आहे. ठाण्यातील कोठारी कंपाऊंडमधील क्लिटसारखी बेकायदा हुक्का पार्लर्स मात्र सुरक्षित आणि संस्कारी कुटुंबातील तरुण पिढीला उद्ध्वस्त करू पाहत आहेत. या बेकायदेशीर हुक्का पार्लर्सवर देखील कारवाई करण्यात पोलीस आणि पालिका प्रशासनाला भाग पडावे. हिरानंदानी, राबोडी इत्यादी ठिकाणी असलेल्या गर्दुल्ल्यांचे अड्डे देखील उद्ध्वस्त करावेत, अशी मागणी दक्ष ठाणेकर करत आहेत. नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांनी ट्विट केलं आहे. ठाण्याचे हृदय म्हणून ओळखला जाणारा मासुंदा तलाव आज गर्दुल्ल्यांनी वेढलेला दिसतोय. महापालिका आयुक्तांनी या विषयामध्ये लक्ष घालून ठाण्याच्या सौंदर्यामध्ये बाधा आणणाऱ्या या समस्येचं निराकरण करावे, अन्यथा तलावपालीला भेट देऊन निसर्ग सानिध्याचा आनंद घेणाऱ्या नागरिकांना या आनंदाला मुकावे लागेल, असं ट्विट खासदार नरेश म्हस्के यांनी केलं आहे.